रत्नागिरी जिल्ह्यातील आडीवरे हे बऱ्याच लोकांचं कुलदैवत आहे. या आडीवरे मंदिरामध्ये महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी अशी तीन देवींची मंदिरे आहेत आणि हे बऱ्याच लोकांचं कुलदैवत आहे. तर इथे मंदिरात आल्यानंतर जेवणाची अतिशय उत्तम अशी सोय आहे. कोकणात आल्यानंतर आपण जर एखाद्या देवालयामध्ये जाणार असेल किंवा जे भक्त लोक येतात त्यांना कुठे जेवायचे आणि शुद्ध शाकाहारी जेवण कुठे मिळेल याची बऱ्याच वेळा ते चौकशी करत असतात किंवा काही लोकांना त्याची तरतूद करून ठेवावी लागते. तर असे हे आडीवरे गावातील ह्या मंदिरामध्येच जे बेदरकर म्हणून आहेत त्यांनी इथे भोजनालय सुरू केलेलं आहे. आणि इथं जर आपण फोन करून अगोदर कळवलं तर इथे ते अतिशय सुंदर असं भोजनाची व्यवस्था करतात. त्यांच्या खा या भोजनालयामध्ये सर्वांची आदरातिथ्याने आदराने चौकशी केली जाते, तसेच उत्तम प्रकारचे भोजन दिले जाते आणि अतिशय रास्त दरामध्ये आपल्याला इथे महाराष्ट्रीयन शाकाहारी थाळी मिळते. फक्त शंभर रुपयामध्ये आपल्याला ही थाळी इथे मिळू शकते आणि अतिशय सुंदर आणि रुचकर असं हे भोजन असतं. आणि दुपारच्या वेळी जर गेलो आपण तर आप सर्व लोक हे जेवण जेवून तृप्त होतात. तर अशा ह्या श्री बेदरकर यांना आपण यांच्या या भोजनालयाबद्दल विचारूया. तुमचं नाव काय?
दीपक विनायक बेदरकर.
हां.
एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून सुरू आहे.
हां.
गावाचं नाव आडिवरे.
हां. आणि भोजन देवळात येणाऱ्या, मंदिरात येणाऱ्या सगळ्या भक्तांना तुम्ही ऑर्डर दिली तर जेवणाची सोय करता.
हो, जेवणाची सोय करतो.
आणि किती साधारण शंभर रुपयाला?
आत्ता शंभर रुपये आहे दर.
हां, आधी किती होतं सुरुवात?
बारा ते दोन.
नाही नाही सुरुवात केव्हापासून केली? किती रुपयापासून कमीत कमी थाळी?
पाच रुपये.
पाच रुपयापासून सुरुवात केली आणि बारा ते दोन जेवणाची टायमिंग असते.
हो. हो.
तर आता हे इथं बेदरकर आलेले आहेत. हे आडिवरे गावामध्ये मंदिरामध्येच भोजनालय चालवतात आणि गेले किती वर्षाली किती वर्ष?
बेचाळीस वर्ष झाली.
बेचाळीस वर्ष हे इथं भोजनाची व्यवस्था अतिशय सुंदर करतात. आम्हीसुद्धा ह्यांच्याकडे भोजन करून गेलेलो आहे, तर इतकं सुग्रास आणि शा छान जेवण ते भक्तांना देतात. तर ज्या वेळा आपण आडिवरेला याल त्यावेळा आपण निश्चितच ह्यांच्याकडे आधी फोन करून यावं आणि इथं जेवावं. खूप छान जेवणाची सोय आहे.
तो फोटो घ्यावा.
हो, घेतो घेतो. कसं काय वाटलं जेवण तुम्हाला कसं वाटतंय?
छान, खूप सुंदर. चांगलं आहे. छान छान. सात्विक आहार आहे. सात्विक आहार आहे.
हम्म.
छान आहे.
अहो, तुम्ही कुठून आलाय आणि तुम्हाला हे जेवण कसं काय वाटलं?
जेवण छान आहे. आम्ही कोल्हापूर कोल्हापूरहून आलो.
कुठून आला? कोल्हापूरहून. पण आडिवऱ्याला हे जेवण मिळतं हे तुम्हाला कसं काय कळलं इतकं चांगलं?
आम्हाला आमच्या V S K Paryatan Kulkarni सरांच्याकडून कळालं आणि व्यवहारामध्ये छान झालं आणि उत्कृष्ट
हां. आणि इथं ऑर्डर दिलं तर अगोदर फोनवरनं कळवलं तर ते जेवणाची व्यवस्था करतात. तर जेवण कसं काय वाटलं तुम्हाला? तुम्हाला जेवण कसं वाटलं सांगा. हो,
मिरची आहे याच्यामध्ये, मिरची मी खाल्ली लोणच्याबरोबर.
हां,
आम्ही लोक नाही देतात मिरची खाऊ शकणार माणसाला कच्ची मिरची.
हो, तुम्ही कुठून आलाय?
कोल्हापूरहून आलो मी.
नाही, पण आता इथं तुम्ही आडिवरे गावामध्ये येण्याचं कारण काय?
आम्ही व्ही एस के पर्यटनची टूर घेऊन आलेलो आहे. व्ही एस के पर्यटनची टूर घेऊन आलेलो आहे.
बरं, पण तुम्हाला आधी माहीत होतं का इथं असं जेवण इतकं छान मिळतं ते का? कोणी कोणी सांगितलं?
मला काय माहीत नव्हतं, मग कुलकर्णी सरांना सांगितलं, व्ही एस केचे सगळे सर एकदम छान.
कसं काय वाटतंय
हम्म.
तुम्हाला जेवण? कसं वाटतं?
सुंदर आहे, छान आहे, सुंदर आहे.
तुम्ही कुठून आला?
आम्ही नरसोबावाडीवर आलो.
मग काय फरक वाटतंय का तुम्हाला?
छान आहे, छान आहे.
तुम्हाला
आम्ही कोल्हापुरातून आलो.
पण इथं आल्यानंतर तुम्हाला एकदम जेवल्यानंतर समाधान वाटलं काय?
नाही, अजून जेवलो नाही आहे, पण तो समाधान आहे. वाटायला लागलाय.
तुम्ही किती वर्ष काम करताय?
मी दहा वर्ष काम करतो आहे. माझं नाव जयंत बापूराव लिंगायत.
तुमचं नाव काय?
मी इथे दहा वर्ष काम करतो आहे आणि आम्ही जे तिघेही आहोत, तिघेही जेवणाचं काम करतो. मी किती ऑर्डरप्रमाणे जेवण शाकाहारी करून देतो जेवण.
पण ऑर्डर दिल्याप्रमाणे तुम्ही शाकाहारी, म्हणजे आम्हाला बऱ्याच लोकांच्याकडनं समजलं की तुमच्याकडचं जेवण खूप छान असतं, म्हणून आम्ही इथं मुद्दाम खास आलेलो आहे.
Thank you.
त्या पण आहेत काय?
हां, त्या कामाला असतात ते माझे.
स्वयंपाक ह्याच करतात तुम्ही?
नाही नाही, स्वयंपाक मी करतो.
स्वयंपाक तुम्ही करता का?
होय होय.
बरं.